शिवछत्रपती स्मारकाला जयघोषात सामूहिक दुग्धाभिषेक.
हिंदू सेवा सहाय्य समितीने गेल्या पाच वर्षांपासून शिवछत्रपतींच्या स्मारकाला दररोज अभिषेक पूजन सुरू केले होते. या सेवेच्या पाचव्या वर्षपूर्तीनिमित्त शिवछत्रपती स्मारकाचे जयघोषात सामूहिक दुग्धाभिषेक पूजन करण्यात आले.
डॉक्टर नरेंद्र पाटील, पावबा मराठे, राजेश गिरनार, भरत मराठे, विवेक राजपूत, सतीश बागुल, अरविंद निकम, हिंदू सेवा सहाय्य समितीचे जितेंद्र राजपूत, राजू चौधरी, उज्ज्वल राजपूत, सुयोग सूर्यवंशी, पंकज मुसळे, जितेंद्र मराठे, विनायक राजपूत, पृथ्वी सिंह राजपूत यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.